आज पंढरपूर नगरपालिकेसाठी डॉक्टर प्रणिता भालके यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला अर्ज दाखल केल्यानंतर प्रणिता भालके यांनी पत्रकारांशी संवाद साधला यावेळी त्यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना सडेतोड उत्तरं देत आपली तयारी पक्की असल्याचं दाखवून दिलं बघा काय म्हणाल्या प्रणिता भालके काय विठ्ठल परिवारातील तीर्थस्वरूप कैलासवाशी औदुंबरांना पाटील सहकार शिरोमणी वसंतदादा काळे स्वर्गीय यशवंत भाव स्वर्गीय बापू पाटील आणि पंढरपूर मंगळवाडाच्या मनावर अधिराज्य करणारे माझे सासरे आदरणीय भारतनाना साहेब यांच्या आशीर्वादाने तसेच विठ्ठल परिवारावर प्रेम करणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात हितचिंतकांच्या सदिच्छा व तमाम मायबाप जनतेच्या पाठिंब्याने आज मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे कोणत्या आघाडीतून अर्ज भरलाय आणि किती अर्ज भरला मी तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून एक अर्ज भरलेला आहे आणि एका पक्ष अर्ज नगराध्यक्ष नगराध्यक्षपदासाठी <Sans> तुम्ही आज उमेदवारी अर्ज भरताय मात्र तुमचे सासरी स्वर्गीय भारत नाना बालके यावेळेस तुमच्या प्रत्येक वेळी सोबत असायचे आज नाना आहेत उमेदवारी अर्ज भरताय तुमचं आठवण येते का तुम्हाला काय भावना तुमच्या आठवण तर नक्कीच मनामध्ये आहे पण नाना रुपी तमाम मायबाप जनता माझ्यासोबत आहे समोर स्पर्धा वाटायची काही गरज नाही लोकातून माझी उमेदवारी आलेली आहे जनतेतून म्हणजे काम करणारा माणूस जनतेने निवडायचं ठरवलेला आहे आणि स्पर्धा वाटण्याचं काही गरज नाही कारण मी काम करून इथंपर्यंत आलेली आहे विठ्ठल परिवार एक होता असं वाटलं होतं मात्र नंतर अरित पाटील असं चित्र आहे मला असं काही धाकधुक अजिबात नाही आणि असं काही वाटतही नाही कारण माझ्या सर्व वरिष्ठांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे कारण परिवारात दुखळी निर्माण झाल्याचं दिसतं याचं काय परिणाम मला दुखळी वगैरे काय वाटत नाही काय विजन काय असला आता तुमचं नगरपालिकेत काय करायचं प्रामुख्यानं नगरपालिकेतून गेली तीस ते चाळीस वर्ष मनमानी कारभार दूर, आहे नगरपालिकेत मुजर प्रशासन आणि राजकीय स्वार्थापोटी जो पंढरपूरचा विकास खुंटलेला आहे तो मला विकास करायचा आहे राष्ट्रीय दर्जाचे तीर्थक्षेत्र आपलं पंढरपूर घडवायचं आहे आणि प्रत्येक तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचून जी नानांनी आम्ही नानांच्या विचारांचं पायिक आहोत आणि नानांनी जी सवय लावली जनतेला की प्रत्येकाच्या जा घरापर्यंत जाऊन आपण त्यांचं काम केलं पाहिजे ही विचारधारा पुढं मला न्यायची आहे आणि एक विकसित समृद्ध पंढरपूर मला घडवायचा आहे आणि धूळमुक्त पंढरपूर मला घडवायचा आहे महिला मी तमाम मायबाप जनतेला एवढेच आव्हान करे करेन की काम करणाऱ्या माणसाला त्यांनी पसंती द्यावी कारण आज गेली चाळीस वर्षे तीच लोक आणि तेच सत्ताधारी इथं आहेत पण ज्या क्षमतेने म्हणजे तीर्थक्षेत्र म्हणून कितीतरी कोट्यवधीचा निधी या पंढरपूर तालुक्याला येतो पण ज्या क्षमतेने आपल्या शहराचा विकास व्हायला पाहिजे होता त्या श त्या क्षमतेने विकास झालेला नाही त्यासाठी कुठेतरी आपल्या शहराचा विकास घडवायचा असेल तर एक काम करणारा माणूस म्हणून त्यांनी लोकांनी त्यांना पसंत केलं महिलांसाठी खास काय योजना असतं महिलांना काय आव्हान असत मी तमाम महिलांना एवढंच आव्हान करेन की नगरपालिकेतच बऱ्याचशा योजना आपल्या महिलांसाठी झालेल्या आलेल्या असतात पण त्या योजना साधारण योजना महिलांपर्यंत कधीच पोहोचत नाही आज आपण बघतोय की आज आपल्या पंढरपूरच्या अवस्था बघतोय आपण ती रस्ते म्हणा पाणी म्हणा आपल्या बेसिक सुविधा सुद्धा नगरपालिका आपल्याला आतापर्यंत देऊ शकलेली नाही आणि आत्ता महिलांचं म्हणलं तर आज माझ्यासोबत कितीतरी महिला आहेत वर ज्या निवडणूक अधिकारी आहेत त्या पण महिला आहेत पण तिसऱ्या मजल्यावर वॉशरूमची सोय नाही महिलेसाठी अर्ज भरायला आपल्याला दीड दीड दोन दोन तास लाईनीत उभं उभा राहावं हो लागतं आणि ही दुर्दैवी गोष्ट आहे की एका महिलेला तिसऱ्या मजल्यावरून इथं खाली यावं हो लागतं म्हणजे बघा नगरपालिकेच्या इमारतीपासून आपल्याला कामाची सुरुवात करावी लागणार आहे राज्याच्या प्रमुखांनी का भाजपच्या काही वेगळी खेळ केली आणि विठ्ठल परवा केले ते बाबला करण्याचा प्रयत्न केला कसं बघताय तुम्ही बघा तमाम मायबाप जन ही इलेक्शन ही जनतेने हातात घेतलेली आहे लोकांना मी एवढंच आवाहन करेन की माझ्यासारख्या तळागाळातून वर आलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला म्हणजे अडचणीत आणण्यासाठी किंवा खिंडीत एकटं गाठण्यासाठी वरूनपर्यंत यंत्रणा लागते तर तमाम मायबाप जनतेला एवढंच आव्हान करेन की तुम्ही सर्व मतदार बंधूंनी भगिनी माझ्यासोबत भक्कमपणे उभं राहावं येणाऱ्या काळात नक्की विजय आपला आहे दोन पराभव नाही का दोन पराभव झाले म्हणून मी काही घरात बसलेली नाही जे निवडून आले ते बसलेत घरात पण मी घरात बसलेली नाही माझ्याकडे तेवढं सामर्थ्य आणि काम करण्याची शक्ती आहे म्हणूनच मायबाप जनतेने माझी उमेदवारी जनतेतून आलेली आहे जिंकायचा विश्वास आहे शंभर टक्के विश्वास आहे नक्की करेल अनेक आदृश्य शक्ती काम करते मला माझ्या खेचण्यासाठी काय सांगू शकतो असं काय नाही बघा मी जिजाऊ सावित्रीबाई फुले अहिलामाई होळकर तारा राणी झाशीची राणी लक्ष्मीबाई माता रमाईची कन्या आहे आणि तारा राणींनी ज्यापर्यंत प्रमाणे खिंड लढवली होती तशाप्रमाणे अनेक शक्ती माझ्यासोबत पण असणार आहेत आणि आज मी उमेदवार म्हणून इथं आलेले आहेत तीन तारखेला नगराध्यक्ष म्हणून इथे येईल yes,